चला, कसं वाटतंय हो नवीन टॉप? टॉप आहे का? नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. <laughs> हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक असतात, इन्स्पिरेशनल टॉक असतात, इन्फोटेनमेंट असं हे चॅनल आहे. म्हणजे इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. आपले काही काही किचनमधले सुद्धा व्हिडिओज असतात आणि ते तुम्हाला खूप आवडतात. घरातल्या छोट्या छोट्या रेसिपीज, छोटं छोटं काहीतरी, अवघड अवघड मोठं मोठं काही नाही, तर हेही आपण या चॅनलवरती बघत असतो. असा घरगुती फॅशन शो बघत असतो. तर आत्ता मी तुम्हाला काय दाखवणार आहे माहिती आहे का, की हे बघा, आता हे कशाला घेतलंय, ठेवते की बाजूला, नंतर जाताना घेणार आहे ते. हे बघा कसा आहे गाऊन, छान आहे. गाऊन हे घेतलेले आहेत, तुम्हाला मी दाखवलेच होते एका व्हिडिओमध्ये घेताना. तर म्हटलं की आज आता हा गाऊन घातलेला दाखवावा कसा वाटतो तुम्हाला. आणि गाऊन हे नवीन असतात त्यावेळेला आपल्या जवळच काहीतरी काम असेल तर असं आपण जाऊ शकतो याच्यावरती. आता आज पहिल्यांदाच घातलेला आहे, तर मी ही अशी ओढणी घेणार आहे, ही अशी पर्स लटकवणार आहे आणि इथेच जवळ मला जायचं आहे इस्त्रीला कपडे टाकायला. हे बघा, इस्त्रीचे कपडे असे भरून ठेवलेले आहेत. तर मी असे इस्त्रीचे कपडे टाकायला आत्ता इथे समोरच आहे, जवळच एक 5 मिनिटाच्या अंतरावर, आणि अशी ओढणी घेऊन मी जाणार आहे. नाहीतरी वन पीस म्हणजे काय असतात, जरा खालनं एक एवढेसे 3 बोटं कमी असली आणि खालनं पाय दिसले की झाला वन पीस. तर आता ह्या वन पीसमध्ये मी काही लेगिन घातलेली नाही आहे, आपण घालतो तसा परकरच घातलेला आहे, कारण की हा अगदी पायघोळच आहे ना म्हणून. पण नवीन आहे त्यामुळे छान वाटतंय. बघा बरं हे कानातले याच्यावरती छान वाटतायत ना, याला मॅचिंग म्हणून घातलेत बरं का. हे गळ्यातलं आणि ही क्लिप. तर असं हे एकूण मी गाऊनला सुद्धा आज मॅचिंग केलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा. असाच माझा आणखीन एक गाऊन आहे, तोही खूप छान आहे, तोही मी तुम्हाला आत्ताच दाखवणार आहे. बघा तो कसा वाटतो तो. आणि हा एक दुसरा गाऊन, हा घेतलेला तुम्ही बघितलाच आहे. बघा किती छान आहे, आहे ना छान.
बघा बरं, आता इथेच कोपऱ्यावरती जायचं आहे मी तुम्हाला म्हटलं ना, तर मग ठीक आहे, आता असंच जाऊन येऊ आता आपण, नाहीतरी काय टू व्हीलरवरनंच जाणार आहे. आणि हे वन पीस घातल्यासारखं वाटतंय, हे बघा छान वाटतंय, मला स्वतःलाच मस्त वाटतंय, कारण की अजूनही हा धुतलेला नाहीये ना, तर त्यामुळे एकदम कडक आहे कापड, त्यामुळे वन पीस घातल्याचं फिलिंग आहे मला. हे आता ह्या हातावरून तुम्हाला वाटत असेल हे सैल आहे, फिटिंगला करून घ्या, मग ते गाऊन वाटत नाहीत आणि मग गाऊन घातल्याचं फिलिंग येत नाही. घरामध्ये आपल्याला सैलसर ढगळ अघळ पघळ असे गाऊन लागतात आणि त्यामुळे मग आपल्याला हा असाच गाऊन बरा पडणार आहे. जर का त्याला फिटिंगला केलं ना की हे प्युअर कॉटन आहे, त्यामुळे मग ते आणि टाईट होतील आणि मग ह्या ठिकाणी फाटत जातात. गाऊन हे नेहमी इथंच फाटतात, कारण आपण गाऊनवर असे वगैरे झोपतो ना बऱ्याच वेळेला, मग इथं ते फाटतात. तर असे सैलसर मोकळे ढाकळे असले की गाऊन फाटत नाहीत. आणि तुम्हाला सांगते की समजा तुम्ही सलग हे गाऊन एक 6 महिने वापरले की प्युअर कॉटन असतात ते गाऊन असे खालनं वर यायला लागतात, म्हणजे कापड आटायला लागतं ना, तर मग ते असे वरवर वरवर यायला लागतात आणि मग ते परफेक्ट वन पीस होतात. आणि मग त्यावेळेला ते फिटिंग करून घ्यायचे, जेव्हा परफेक्ट वन पीस होतात की नाही तेव्हा फिटिंग करून घ्यायचे, इस्त्री करून ठेवायचा असं. हे बघा छान आहेत ना दोन्हीही गाऊन. मी काहीतरी मला वाटतं 300-300ला घेतलेत का, काही कमी म्हणजे जास्त सांगितले होते, मला 300-300ला दिलेत हे गाऊन, एकदम प्युअर कॉटन, मस्त आहेत की नाही. चला, गाऊन आपल्याला आवडतातच, मोकळे ढाकळे मस्त छान, पण असे विटके गाऊन वापरू नका. विटके गाऊन वापरले की तुमचं तुम्हालाच लो फील व्हायला लागतं, लो कॉन्फिडन्स व्हायला लागतो. त्यामुळे विटके गाऊन घालू नका, विटक्या कलरचे घालू नका, असे फ्रेश कलरचे आणि छान घाला गाऊन. साडीत खर्च करता की नाही तर तसं गाऊनमध्ये पण खर्च करा. अगदी काम करताना सुद्धा असे डार्क कलरचे वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे असे घालायचे. तुम्ही जर का खूप महागडे घालत असाल तर काही प्रश्न नाही, तो तुमचा प्रश्न आहे. पण मी सर्वसाधारण सगळ्यांना सांगतेय की अगदी विटके विटके गाऊन जे असतात, इकडं इकडं इथं फाटलेले असतात, इथं फाटलेले असतात, तसले गाऊन अजिबात घालू नका. इथं शिवणीत फाटलेले असतात, मग ते दिसायलाही खराब दिसतात. आणि तेच तेच गाऊन जेव्हा तुम्ही वापरता ना तेव्हा त्या कॉटनला एक प्रकारचा विशिष्ट वास यायला लागतो, कितीही तुम्ही छान धुवा ते. त्यामुळे जुने आणि विटके गाऊन हे फक्त रात्री झोपतानाच घाला, कारण की ते दिवसभर घातले तर अजिबात छान वाटत नाही. आणि पटकन आता बघा मी कशी जाणार आहे तिथे इस्त्रीला कपडे टाकायला, तर मग ते असे छानही वाटलं पाहिजे ना म्हणून. बरं, हा मला काही एवढा वाटे ना चांगला. मी ही ओढणी घ्यायच्या ऐवजी ह्याची ही नको, ही ओढणी घेत नाही आता, हीच ओढणी घ्यावी. मला वाटतं ही आधीचीच ओढणी घेते आता, ही हीच घेते, हीच बरी दिसते, हो का नाही? हीच घेते आता, राहू दे, छान दिसती. चला तर गाऊन वापरायचे असेल तर जरूर वापरा, पण चांगले गाऊन वापरा, म्हणजे महागडे नव्हे, चांगले, डिझाईन चांगलं असावं, रंग चांगला असावा, कापड फ्रेश असावं आणि फार मळके जुने विटके गाऊन बायकांनी अजिबात. चला, गाऊन नवीन आहे म्हणून आपलं काय पण करायचं. चला, दळपाला डबा टाकायला चालले, सगळी कामं करायला पाहिजेत, तेवढंच वॉकिंग होतंय, टॉकिंग होतंय, सगळंच होतंय. चला.